कसलं झाड आहे सांगा बघू. दिसतात का तुम्हाला Fruit लागलेले? हे बघा, आता नील तोडतोय. दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे बघा, दिसतात तुम्हाला? वाव, हे बघा, दिसलेत का? सांगा, या फ्रूटचं नाव काय आहे? सांगा बघू, सांगा सांगा. हे बघा, हे आमच्या गार्डन मधील Fruit. सांगा बघू हे फ्रूटचं नाव काय? हे बघा, स्प्रिंकलर लावले त्याच्यामुळे पाणी उडते माझ्या अंगावरती. हे बघा, त्या गार्डन मध्ये हे बघा किती Fruit लागले, दिसले? हे बघा, हो ना. हे बघा, वरती दिसतंय तुम्हाला किती किती Fruit लागले, पाहिलेत? हे खूप गोड आहेत. तर हे आहे पीचचं झाड. कसलं? पीच. काय आहे? पीच. काय आहे? पीच. दिसलं का तुम्हाला? तर आमच्या इथे प्लमचं एक झाड आहे. प्लमचा मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेलाच. हे पीचचं झाड आहे आणि आता याला खूप खूप फ्रुट्स आलेत ह्या वर्षी. मागच्या वर्षी एकही पीच आला नाही. ह्या वर्षी इतकं भरलंय भयंकर, खाली सडा पडलाय त्याचा अक्षरशः. आणि आता हे पिकलेत, जुलै महिन्यामध्ये हे पिकलेत आणि खाली सगळे पडलेत पिकून. आणि खारुताईने वगैरे खाऊन टाकलेत. खारुताईने खाल्ले, सस्याने खाल्लेत. आणि आता निलोबा काय करतय तुम्हाला दाखवते. दिसले? मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा, हे किती आले ते बघा. पण त्याला असे कीड पण लागले. हे बघा, दिसले? हे बघा, आतमध्ये भरले ते बघा. दिसले ते बघा, वरती बघा, दिसले? हे बघा, दिसलेत का खूप? वाव. आणि पलीकडे बघा, दिसले? हे बघा,
झाला.
हे बघा, वाव, किती किती लागलेत, पाहिलेत? खूपच लागलेत ह्या वर्षी. आणि खाली बघा किती पडलेत, दिसले? सडा पडलाय अक्षरशः. ते बघा, तिथून फांदी तोडली, दिसले का तुम्हाला तिकडे? आणि पलीकडे रोड आहे ना, आत्ताच काल त्यांनी कट केलेत पलीकडचे फांद्या. नीलू, 2-3 फांद्या कट केलेत त्यांनी.
दिसलं किती किती लागले ते पाहिले. आणि निधी ते तोडतोय. तो कपडे <laughs> कपडे अडकवायचा जो रॉड असतो ना, तो घेऊन आलाय आणि त्याने तो आता <laughs> आंबे जसे तोडतो ना आपण ते झेला घेऊन, तसं त्याचं चाललंय आता. फक्त याला नेट नाहीये लावलेली, नाही तर झेला तयार झाला असता, असा घडच्या घड काढून तोडला असता. पण आता फांदी तो खाली ओढतोय आणि मग काढतोय. तर हे बघा, मी पण आता तोडते. ए बाबू, झाडावरती चढायचं. आता मी ना काय करते, झाडावरती चढते. म्हणजे मला
झाडावरती चढली काय एवढं शक्ती आहे का झाडाला?
ए मग इथे इथे उभं राहा ना. शक्ती म्हणजे का बरं नाही?
कारण हे काय जावं तिथं पण नाही.
हे बघ, मी तुला चढून दाखवते बाजू. हे बघा.
एवढंच.
हे बघा.
माझ्या पायवरती नाही पाडायचं.
आऊच.
ते बघ, ते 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 ते
दिसते का मी? अरे मागे यायला पाहिजे. हे बघा, मी झाडावरती चढले.
Let me stop.
जा.
तुझं पाय आणि येतोय माझ्या.
अरे तू मध्ये कसं अटकला खाली?
हे बघ, ते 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 ते.
ए, जा ना.
ब्रश होते असं खाली खाली खाली.
हे घे. हे बघा, लहानपणी मी आंब्याच्या झाडावरती चढायची. लहानपणी मी आंब्याच्या झाडावरती चढायची, त्याची आठवण झाली. मी आता झाडावरती चढले आणि अजून वरती चालली हं. मी अजून वरती चढले, दिसते का? हे बघा, अजून वरती चढले मी. आणि आता तोडूया आपण.
ते बघ, ते ते हे
हे घ्या. वाव, हे घ्या. आणि हे बघा, खाऊन टाकलेत पक्ष्यांनी.
ते पक्षींनी.
ऐ! अरे खिशात काय घातलं? हे घ्या.
नाही नाही, ते नाही, खिशात नाही, खिशात
अरे नाही, चांगलं आहे, हे घे. खाली खाली ठेव, खाली ठेव. नाही, पक्षाने खाल्ले. हे बघा. वाव, हे बघा किती छान आहे. दिसलं का? दाखव इकडून, असं जाऊ दाखव. हे बघा.
आम्ही खाऊ?
ए, अरे नाही, धुवून घे. हे बघा, मी लगेच मी खाऊ, त्यांना दाखवते.
हाताने धुतला.
लाल साईडने खायचं. हा, एकदम छान आहे.
गोड आहे.
ते रेड साईडने खायचं ना बाबू.
हे बघा, मी लगेच मी खायला सुरुवात. ताजी ताजी, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक. चावू नको रे मला, काहीतरी चावते ना, चावू नको बाबू. नाही घे. अच्छा, ते सगळं मी चांगले होते, ज्यूस निघते ते बघा.
हम्म.
दाखव व्यवस्थित. हे घे, हे घे. चला, ए खाली ठेव, खाली ठेव. ठीक आहे, ठीक आहे की पटकन. आऊच.
हे क्लिअर काय आहे हे? Clear clear. हा.
हे घे. असंच पकड. चला उतरूया, आजच्या दिवशी बस झाले.
ते ते चांगलं होतं ते होते.
बघ इथे. अरे बापरे, दमली मम्मा. इथे दिसते, इथे दिसते. अरे बाप, भरपूर आहेत पण अजून माझा हात नाही पुरणार. हे बघ, वा वा वा, पिकलेलं काहीतरी चावतंय पण मला. हो, ते बघ, ते वरती ए नीलू, ते बघ, 1 2 3, ते बघ.
हम्म.
ठीक आहे, खायचं काम करतोय घे.
त्याच्यात तोड आहे, भूक आहे की.
अच्छा, ते डोक्यावर ठेवायलाच वाटतं.
त्याच्यात सांगितलं ना.
परत वरती जाऊ.
हा.
चला परत वरती चालला. हो, खाली पडला ते बघ.
नाही, आम्ही तिथे नाही जाणार.
खाली इथे पण आहे बघ.
ते बापरे, हे बघ इथे.
हे बघ, ह्याच्यावर चढ.
काय त्याच्यावर चढ?
आणि त्याच्यावर तू ते घे.
आणि याच्यावर चढ, आणि त्याच्यावर चढ. ऐकलं का? त्याला मी सांगितलं वरती चढ, नाही हो तुटून जाईल म्हणे फांदी.
<laughs> नाही.
मला म्हणतो ह्याच्यावरती चढ, त्याच्यावरती.
तू काय 10 पाऊंड आहे, मी काय 20 आहे.
10 पाऊंड, 10 पाऊंड तर बेबीच पण ना.
ते बघ तिथे.
नको आता, बस झालं.
द्या, मी घेतो.
नको आता.
चल तू, मी घेतो.
अरे बापरे.
चल. मला ते पाहिजे, ते चांगलं आहे.
खूपच हॉट आहे. 100 degree Fahrenheit, 100 degree Fahrenheit आहे. हे बघा, घामे घुम झाले की नाही मी. आऊच, हे बघा, आऊच झालंय ना.
किती काटे.
काटे नाहीये. काटे कशाला असतील? काटे नाहीयेत.
हे काय मग काट?
चला, हे बघा, अजून वरती भरपूर आहेत, दिसलंय? भरपूर भरपूर आहेत. हो ना, दिसतायत का तुम्हाला? हे बघा, अजून भरपूर आहेत. हे बघा, आता नील म्हणतोय वरती चढायचं. कशाला वरती चढायचं?
का नाही?
हे बघा, अजून भरपूर आहेत पिकलेले.
हे बघ, काटे पण आणलं का?
चला आता बस झाले. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का तुम्हाला? आम्ही Fruit पण दाखवतो. अगदी गोड आहे, ऑर्गॅनिक. आपण दुकानात आणतो ना बरेच, म्हणजे त्यांनी हे टिकवण्यासाठी स्टोअरमध्ये टिकवून ठेवण्यासाठी बरेच काही काही प्रोसेस केलेली असते, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अगदी वेगळी असते. आणि आपल्या गार्डनमध्ये जे लावलेले असतात ना, त्याची अगदी वेगळीच टेस्ट असते. खूप सुंदर असतात ते. आता जे लावतात <coughs> शेतातले लोकांनाच माहिती,
केमिकल.
ज्यांच्याकडे झाडं आहेत ना, जे केमिकल वापरत नाहीत त्यांनाच माहिती. इतकी टेस्ट वेगळी आणि इतकी सुंदर गोड. आता नीलने खाऊन दाखवलं की नाही तुम्हाला, पीच खूप गोड आहे, खूपच. आम्ही विकत आणतो की नाही पीच, तर बाहेरून जेव्हा विकत आणतो ना ते टेस्ट नसते आणि इतके आंबट असतात, खूपच आंबट असतात. हे बघा, आपण किती पीच तोडलेत आज, भरपूर. आणि नीलने खाल्लं सुद्धा. खूप खूप गोड आहेत हे, खूप स्वीट स्वीट स्वीट. पूर्ण परडी भरून आपण आज पीच तोडलेत.
अंधार पडायला लागलाय. हे बघा, आत्ता इतक्यात ऊन होतं की नाही, आणि अजून तोडले मी. हे बघा, वरती झाडावरती चढून तोडले. लहानपणाची आठवण झाली. हे बघा, ओ, आणि अजून भरपूर आहेत. अजून एक परडी आणायला पाहिजे. हे बघा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमच्या गार्डनमधील नक्की सांगा. आणि हे Fruit कसे वाटले, पीच आवडले का तुम्हाला? खूप खूप सुंदर पिकलेले, मस्त मस्त. हे बघा, दिसले का? हो ना? आणि हे बघा, मस्त मस्त दिसले. हे बघा, दिसले का? छान छान. आणि हे थोडे जरी पिकलेले असले ना की लगेच पिकतात. घरात नेऊन ठेवायचे, 1-2 दिवसात लगेच पिकतात. नाहीतर काय होतं, खारुताईन तेच खातात भरपूर. खाली तर सडा पडलाय. अरे बापरे, जड आहे. चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद. आपण आता खाऊया भरपूर पीच. हे आता देते. आणि अजून एक परडी आहे. हे बघा, अजून एक परडी आणली आणि भरपूर आहेत खाली अजून. आपण आता वेचूया तोडलेले. चला, बाय.